नमस्कार, मी pratiksha तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे शेपूची भाजी. शेपू म्हणलं की कोणाकोणाला शेपूची भाजी खाल्ल्याने ढेकर येणे किंवा शेपूचा वास येतो, त्यामुळे शेपूची भाजी खावी खावीशी वाटत नाही. तर शेपूची भाजी खाण्याचे खूप फायदे आहेत आपल्या शरीराला. शेपूची भाजी खाण्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शेपूची भाजी खाल्ल्याने आपल्या रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. शेपूच्या भाजीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त असते आणि शेपूची भाजी खाल्ल्याने आपल्याला विटॅमिन सी पण भेटते. त्यामुळे आणि शेपूची भाजी करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. तर आज मी तुम्हाला मी कशी कशा पद्धतीने शेपूची भाजी करते किंवा माझी पद्धत कशी आहे हे तुमच्या तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. इथे मी शेपू घेतली आणि तोडून घेतली कट करून, आणि आता मी ती स स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेणार आहे. मुगाची डाळ घेतली, भिजून ठेवली आहे थोडी पाण्यामध्ये, आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात शेपूच्या फोडणीमध्ये टाकण्यासाठी. तर आता मी शेपूची भाजी ही स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेते. आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी बारीक कट करून घेतली. तर बारीक कट करून घ्यायची शेपूची भाजी आता. आणि आता ह्या लसण लसणाच्या पाकळ्या ज्या घेतल्या त्या मी आता बारीक ठेचून घेते. आणि इथे मी ठेचून घेतलेला लसूण घेतला आहे आणि एक बारीक आकाराचा टोमॅटो घेतला आहे फोडणीमध्ये टाकण्यासाठी. तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाकू शकता, नसेल काही प्रॉब्लेम नाही, मला आवडतो त्यामुळे मी घेतला आहे. नंतर गॅस चालू करा केला, कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून साधारणतः दोन पळ्या तेल टाकले. त्यानंतर मी त्यामध्ये जिरे मोहरी ॲड केली. छान तडतडल्यानंतर त्यामध्ये जो ठेचून घेतलेला लसूण होता तो ॲड केला आहे आणि नंतर लगेच टोमॅटो टाकलेत. आणि टोमॅटो छान परतून घ्यायचा. आणि जी भिजवायला ठेवली होती डाळ मी फक्त पाच मिनिटंच भिजवायला ठेवली होती. खूप जास्त वेळ जर ठेवलेली असेल तर तो आपल्याला भाजी शिजताना किंवा डाळ शिजायला पाणी टाकायची गरज नाही, वाफवून शिजते. पण मी पाच मिनटं अगोदरच ठेवली होती, त्यामुळे मग नंतर शिजा डाळ शिजायला मला पाणी टाकावंच लागेल आता. तर मी इथं ती भिजवलेली जी डाळ आहे ती तेलामध्ये छान हे कर परतून घेते.
आणि छान डाळ परतल्या, तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर लगेच आपल्याला जी शेपूची भाजी आपण कट करून घेतली ती ॲड करायची त्यामध्ये. आणि पूर्ण ती पण तेलामध्ये आणि डाळीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची. आणि पावसाळ्यामध्ये आता सगळीकडे मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता शेपूच्या भाज्या किंवा पालेभाज्या खूप आलेल्या आहेत. शेपूची भाजी पावसाळ्यामध्ये खाणं अत्यंत चांगलं किंवा शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, त्यामुळे तुम्ही नक्की करा. आणि नंतर ते व्यवस्थित भाजी मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची. मी अर्धा चमचा हळद टाकली. त्यानंतर लाल तिखट, तुम्ही हिरव्या मिरच्या असतील हिरव्या मिरच्याचा ठेचा किंवा हिरव्या मिरच्याचे कुटके आणि हिरव्या मिरच्याची शेपूची भाजी पण करू शकता. माझ्याकडे मिरच्या अवेलेबल नव्हत्या त्यामुळे मी लाल तिखट टाकले. हिरव्या मिरच्याची पण भाजी खूप छान होते. तर आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं. थोडंसं मोठं मोठं ठेवायचं आहे आणि ते पण हलवून घ्यायचं आहे. आणि आता मी सांगितलं तुम्हाला मगाशी की डाळ शिजेल अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेतले आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकून घेतले, हलवून घेतले आणि थोडा वेळ झाकून ठेवले. भाजी शिजलेली आहे म्हणजे डाळ मऊ झालेली आहे, भाजी शिजलेली आहे, भाजीचा कलर पण चेंज होतो भाजी शिजल्यानंतर. तर इथे बघू शकता तुम्ही शेपूची भाजी छान
बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.